बुलेटिनमध्ये घेऊयात महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. पाटीदार समाजाच्या आरक्षणासाठी मोदी सरकारविरोधात मोठं आंदोलन छेडणारा हार्दिक पटेल शिवसेनेच्या संपर्कात असल्याची माहिती समोर येते आहे. हार्दिक पटेल रात्री मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. आज दुपारी 12 वाजता हार्दिक पटेल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेईल. त्यामुळे शिवसेना भाजप विरोधात हार्दिक पटेलला प्रचारात उतरवणार का हा प्रश्नही आता उपस्थित होतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मुंबईतील सभेची वाट पाहत आहे. पंतप्रधान मोदींनी मुंबईमध्ये सभा घेऊनच दाखवावी असं थेट आव्हान शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी चांदिवलीतल्या सभेत दिलंय.
मी वाट बघतोय मुंबईमध्ये मोदींची सभा झाली पाहिजे, कारण ती सभा झाल्यानंतर सुद्धा शिवसेना कशी विजयी होते हे आपल्याला सगळ्यांना दाखवायला खूप मजा येईल. आणि ते येतील पण, ते येतील सुद्धा. म्हणजे इकडे तुमच्या काही SRS स्कीमची वगैरे सुद्धा कमिटीची काही मीटिंग असली तरी सुद्धा ते येऊ शकतील, सांगता येत नाही.
शिवसेना आणि काँग्रेसची मॅच फिक्स असल्याचा आरोप आशिष शेलारांनी केल्यानंतर शिवसेना आक्रमक झालेली आहे. शेलार MCAचे हंगामी अध्यक्ष झाल्यापासून त्यांना मॅच फिक्सिंगमध्ये इंटरेस्ट वाढलेला आहे. त्यामुळे भाजप निवडणूक लढवतीये की क्रिकेटची मॅच खेळतीये हेच कळत नाही, असा टोला शिवसेना आमदार अनिल परब यांनी लगावलाय. मुंबई महानगरपालिकेच्या आखाड्यामध्ये सत्ताधारी शिवसेनेच्या विरोधात दंड थोपटणाऱ्या भाजपच्या जाहीरनाम्यामध्ये काय काय असणार आहे याची सगळ्यांनाच उत्सुकता आहे. भाजपा आज जाहीरनामा प्रसिद्ध करणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शिवसेनेच्या जाहीरनाम्याशी स्पर्धा करणारा भाजपचा जाहीरनामा असणार आहे. अमरावती पदवीधर मतदारसंघामधून गृहराज्यमंत्री आणि भाजपचे उमेदवार रणजित पाटील विजयी झालेले आहेत. त्यांना पहिल्या पसंतीचे 66,000 मतं मिळालेली आहेत. त्यांनी काँग्रेसचे उमेदवार संजय खोडके यांचा पराभव केलेला आहे. त्यामुळे भाजपनं इथे आपला दबदबा कायम ठेवला आहे. नाशिक पदवीधर मतदारसंघ निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या डॉक्टर सुधीर तांबे यांचा दणदणीत विजय झालेला आहे. त्यांनी भाजपचे उमेदवार प्रशांत पाटील यांचा तब्बल 42,825 मतांनी पराभव केला आहे. पारंपरिक मतदारसंघामध्ये संरक्षण मंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्या जावयाचा हा पराभव भाजपसाठी धक्का मानला जातोय. औरंगाबाद शिक्षक मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे विक्रम काळे 11,000 मतांनी विजयी झालेले आहेत. त्यांनी भाजपच्या सतीश पत्कींचा पराभव केला आहे. काळेंना 25,288 मतं मिळाली आहेत, तर पत्कींना 13,735 मतं मिळालेली आहेत. कोकण शिक्षक मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्ष आणि राष्ट्रवादी यांचे संयुक्त उमेदवार बाळाराम पाटील यांचा विजय झाला आहे.
पुण्यातील भोसरीतील भूखंड प्रकरणी माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्या विरोधात फौजदारी कारवाई कधी करणार असा प्रश्न उच्च न्यायालयाने राज्य सरकारला विचारलाय. शिवाय याच संदर्भात राज्य सरकारने एका आठवड्यात उत्तर दिलं नाही तर तपास दुसऱ्या यंत्रणेकडे सोपवला जाईल असा इशाराही उच्च न्यायालयाने दिलाय. पुण्यातील भोसरी MIDC 3 acre भूखंड एकनाथ खडसेंनी मंत्रिपदाचा गैरवापर करत घेतल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. 16 तारखेला होणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी नेत्यांच्या मुलांची आणि नातेवाईकांची फौज रिंगणात उतरलेली आहे. तिकडे बारामतीत पवारांच्या घरातील चौथी पिढी राजकारणात आलेली आहे. अजित पवार यांचे बंधू राजेंद्र यांचा मुलगा रोहितने शिरसुफळ गुणवडी या जिल्हा परिषद गटामधून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. तर रोह्यामध्ये वरसे जिल्हा परिषद गटामधून सुनील तटकरे यांची कन्या अदितीनं आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. सांगली जिल्ह्यामध्ये पणन राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांचे चिरंजीव सागर यांना वाळवा मतदारसंघामधून बागणीमधून उमेदवारी दाखल झाली आहे. माजी सहकार मंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते हर्षवर्धन पाटील यांच्या मातोश्री रत्ना प्रभा देवी पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. इंदापुरातील बावडा लाखेवाडी जिल्हा परिषदेच्या गटातून रत्ना प्रभा देवी यांनी हा अर्ज दाखल केलाय. 71 वर्षांच्या रत्ना प्रभा देवी यांच्या उमेदवारीने नव्या पिढीबरोबरच जुनी पिढी देखील राजकारणात कमबॅक करत असल्याचं दिसून येत आहे. एकीकडे नेत्यांची मुलं आणि मुली निवडणुकीच्या आखाड्यात उतरलेले असले तरी दिवंगत नेते RR Patil यांच्या कन्या स्मिता पाटील तुर्तास निवडणुकीच्या आखाड्यात उतरणार नाहीत. सावळज जिल्हा परिषद सर्कलमधून काल राष्ट्रवादीकडून चंद्रकांत पाटील यांना उमेदवारी अर्ज देण्यात आलेला आहे, त्यांनी तो दाखल केला आहे. कोकणातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये काल दापोली शिवसेनेमध्ये उभी फूट पडल्याचं चित्र पाहायला मिळालं. रामदास कदम अनंत गीते विरुद्ध माजी आमदार सूर्यकांत दळवी या वादामध्ये सेनेच्या 8हून अधिक जणांनी भाजपकडून आणि अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यामुळे शिवसेनेच्या अडचणी आणखी वाढल्या आहेत. जिल्हा परिषदांच्या निवडणुकांसाठी न्यायडोंगरीमध्ये आजी आणि नात एकमेकांविरोधात उभे टाकलेले आहेत. मनमाडमधल्या न्यायडोंगरीमधलं आहेर घराणं हे काँग्रेसचं कट्टर समर्थक म्हणून ओळखलं जातं. माजी मंत्री पंचायत समिती सभापती विजयाताई आहेर यांनी काही दिवसांपूर्वी हातावरती शिवबंधन बांधलं. यंदाच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेने त्यांना उमेदवारी दिली आहे, तर विजयाताई यांची नात अश्विनी आहेर याला काँग्रेसनं उमेदवारी दिली आहे. अश्विनी यांचे वडील आणि विजयाताई यांचे पुत्र अनिल आहेर हे माजी आमदार आहेत. दरम्यान राजकीय वैमनस्यामुळे आजी आणि नातीच्या संबंधात कुठलाही बाधा येणार नसल्याचा निर्धार त्या दोघींनीही यावेळी व्यक्त केला.
महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा धर्मनिरपेक्ष विचारांची शक्ती यशस्वी होईल असं राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी म्हटलंय. त्याचबरोबर भाजपला राष्ट्रवादी पाठिंबा देणार नाही, केवळ संभ्रम निर्माण करण्यासाठी विरोधकांचा हा प्रयत्न असल्याची टीका तटकरे यांनी केली आहे. ते रायगडमध्ये बोलत होते. काल जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी अर्ज भरण्याची शेवटची तारीख होती, त्यामुळे कोल्हापुरातही शेवटच्या दिवशी सर्वच पक्षांच्या उमेदवारांची गर्दी पाहायला मिळाली. सर्व राजकीय पक्षांनी शेवटच्या क्षणी अंतिम यादी जाहीर केल्यामुळे अर्ज दाखल करण्यासाठी उमेदवारांची झुंबड उडाली. बातमी आहे राष्ट्रवादीच्या तालुका अध्यक्षांनी केलेल्या दादागिरीची. राष्ट्रवादीचे दक्षिण सोलापूरचे तालुका अध्यक्ष बसवराज बगले हे राज साळुंखे नावाच्या इच्छुक उमेदवाराच्या अंगावरती धावून गेले. दक्षिण सोलापूरच्या तहसील कार्यालयासमोर हा सगळा प्रकार घडला. बसवराज बगले यांनी पैसे घेऊन तिकीट वाटप केल्याचा आरोप राज साळुंखे यांनी बगलेंवरती केला. त्यामुळे चिडलेल्या बगलेंनी थेट राज साळुंखे यांची कॉलर पकडली आणि त्याला जाब विचारायला सुरुवात केली. अखेर इतर कार्यकर्त्यांनी मध्यस्थी केल्यानंतर हे प्रकरण मिटलं. गोदावरी प्रकट दिनाच्या निमित्ताने जलपुरुष राजेंद्र सिंग यांनी नाशकात हजेरी लावली. गोदावरी प्रदूषणमुक्त कशी करता येईल या संदर्भात राजेंद्र सिंग यांनी प्रेझेंटेशन दिलं. कुसुमाग्रज स्मारक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमामध्ये राजेंद्र सिंग यांच्यासोबतच अभिनेता चिन्मय उदगीरकर, अन्य सेलिब्रिटीही उपस्थित होते. राजेंद्र सिंग यांनी गोदावरीच्या प्रदूषणासंदर्भात नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्तांची भेट घेतली. गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांना यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातर्फे डीलिट पदवी जाहीर करण्यात आलेली आहे. मुक्त विद्यापीठाच्या डीलिटचा सन्मान मिळवणाऱ्या लता दिदी या केवळ पाचव्या व्यक्ती ठरलेल्या आहेत. याआधी कवी कुसुमाग्रज, गायिका आशा भोसले, समाजसेवक बाबा आढाव आणि शांताबाई दाणी यांना डीलिट देण्यात आली आहे. विद्यापीठाचा 23वा दीक्षांत समारोह मंगळवारी पार पडतोय. मात्र लता दिदींची प्रकृती ठीक नसल्यामुळे या सोहळ्याला त्या गैरहजर राहणार आहेत. त्यानंतर मुंबईमध्ये एका छोटेखानी समारंभात ही पदवी त्यांना बहाल करण्यात येईल. औरंगाबादमध्ये टोलनाक्याच्या कार्यालयावरून 12 लाख रुपये चोरट्यांनी लंपास केलेले आहेत. केटी संगम टोलनाक्याच्या बन्सीलाल नगर भागातील कार्यालयात चोरट्यांनी हा डल्ला मारला. शनिवारी आणि रविवारी सुटीमुळे टोलनाक्यावरती जमा झालेली रक्कम बँकेमध्ये भरता आली नाही, याचाच फायदा या चोरट्यांनी घेतला. कार्यालयाचा दरवाजा तोडून चोरट्यांनी आत प्रवेश केला. 12 लाखांची रोकड घेऊन त्यांनी पोबारा केलाय. यवतमाळमध्ये एका नव्या विक्रमाची नोंद होणार आहे. दारव्हा ते धामणगाव या तब्बल 30 किलोमीटर लांबीच्या मार्गावरती रांगोळी काढण्याचं काम सुरू आहे. या मार्गावरून मुंगसाजी महाराजांची पालखी दरवर्षी मार्गस्थ होते. यंदा या पालखीच्या स्वागतासाठी ही रांगोळी काढली जाते. सकाळी 9 वाजल्यापासून रांगोळीचं काम सुरू झालेलं आहे. रात्री 8 वाजेपर्यंत ते चालू राहत आहे. त्यासाठी लोकवर्गणीतून 40 क्विंटल रांगोळी खरेदी करण्यात आली. तब्बल 100 कलावंत ही रांगोळी साकारतात. रांगोळी पाहण्यासाठी रस्त्याच्या आसपासच्या परिसरातील नागरिक गर्दी करतात.
पुण्यातील अँबी व्हॅलीवरती जप्ती आणण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाने दिले आहेत. सहारा समूहाला मोठा दणका दिलेला आहे. सहारा समूहाने 14,779 रुपयांची थकबाकी लवकरात लवकर जमा करावी यासाठी सुप्रीम कोर्टानं हे आदेश दिले आहेत. अँबी व्हॅली हे पुण्यामध्ये सहारा समूहानं विकसित केलेलं प्रसिद्ध टाउनशिप आहे. अँबी व्हॅलीवरती गंडांतर येऊ नये यासाठी सहारा समूहाने सर्वतोपरी प्रयत्न केले. दरम्यान सहारा समूहाच्या ज्या मालमत्ता कर्जासाठी गहाण ठेवलेल्या नाहीत त्यांची माहिती 20 फेब्रुवारीपर्यंत सादर करण्याचे आदेश सुप्रीम कोर्टानं दिले आहेत.